जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी टायगर ग्रुपचे प्रमुख रणजित मेहतर यांचे चिरंजीव कु.राजवीर रणजीत म्हेतर यास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आई तुळजा भवानी तुला खूप खूप आशीर्वाद देव. टायगर ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष माननीय पैलवान जालिंदर भाऊ जाधव वस्ताद यांच्याकडून फोनवरून शुभेच्छा देण्यात आल्या. श्री बालाजी विद्या मंदिर तसेच श्री बालाजी विद्या मंदिर शाळेत देखील वाढदिवस साजरा करण्यात आला. तसेच शुभेच्छुक मेहतर आजाजी अंटी, आई नंदा कांबळे, आजी आजोबा सूर्यकांत मेहतर, शीला मेहतर, आत्या नीलम वनबट्टे, रवीना गिलगिंजे, पूजा ढमनगे, काका गणेश मेहतर, मामा मामी गुरुराज जोळद, सुनीता जोळद, जोळद आजाजी, मावशी शिवलीला हुलमणी, नामदेव हुलमणी, काका काकू संदीप पाटील, भाग्यश्री पाटील, दिव्यांश शंतनू, नताशा, आर्यन, सलोनी, निखिल, निकित, हर्षवर्धन, अपूर्वा, नेहा मेहतर, जोळद हुलमणी पाटील परिवाराकडून तसेच सत्यमुख परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा. यावेळी गणेश मेहतर उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी गणेश मेहतर, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.